Hello friends, Shaurya आणि Daksh या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही आहोत जेजुरीला. जेजुरीशी निघतो आता, चाललो आम्ही आता एकविरेला. आता सगळी खाली रेडी होऊन उतरल्यात, सगळी रेडी झाली.
नाही, परत एकदा घे सुपारी.
सुजू फिरते. आता आम्ही बसमध्ये बसू सगळी. आम्ही उतरलो आता नाश्ता करायला. इकडं नाश्ता करायला उतरलो सगळी. काय घेतात तर काय घ्यायचं ना काय मस्त बाहेर व्ह्यू बघा किती मस्त आहे, भारी. वरते एकदम झाकले धुक्याने. आम्ही आले आता दत्त मंदिराच्या इकडे दर्शनासाठी. हा आहे दत्त मंदिर. इकडे आता दर्शन घेऊ, नंतर मग एकविरेला जायला निघू. आम्ही आलो इकडे दत्त मंदिराच्या दर्शनाला. इकडे पण शॉप आहेत मस्त, छोट्या मुलांसाठी भारी आहेत सगळे, खेळणी वगैरे, गाड्या वगैरे भारी भारी आहेत. ते हार हे घेतला देवासाठी. इकडे सगळी आता दर्शनासाठी चाललो आम्ही. मस्त मंदिर आहे दत्ताचा. चला आता आपण आतमध्ये दर्शन. इथं सगळे स्मरण लावून घेतात. बाबा आई ताईच्या लावत घेतल्यात.
अरे बिगर टिकली आमचं हे जरा थांबा.
आता यायला लागले.
हा हा एक मिनिट थांब. येते येते. बाबा देते का देऊ मी? नको नको, मी और द्या.
पहिला सांगितलं तुम्ही नाव, त्यांना ऐकलं नाही. इकडे प्रवेशद्वार, गुरुचरित्र मधला अध्याय आहे ते. भरपूर मोठा मंदिर आहे इथं दत्ताचं. लागल्या सगळे लाईनीला. लाईन तर भरपूर मोठे. आता आम्ही निघलो इकडनं मंदिरातून दर्शन घेऊन, थोडी शॉपिंग पण केली. हे आम्ही घेतले. बस मध्ये रॅबिट आलाय ना, सगळे बसले मस्त.
एक मिनिट. आणि केसावर बस बस.
हे बघ कसं असतं.
काय किल्ला आहे जा.
याच्यावरती किल्ला आहे, तो धुक्याने सगळं झाकले, त्याच्यामुळे दिसत नाही काय. मस्त बाहेर वेगळाच व्ह्यू आहे. इथं आहे किल्ला. कोणता भाऊ किल्ला आहे?
पुरंदर, पुरंदर,
इकडे बघा,
पुरंदर किल्ला.
पुरंदर किल्ला. दीदी इकडे ये. आम्ही आता आलो बालाजी मंदिर इकडे दर्शनासाठी. इथं आता उतरलं. हाय you हाय. आम्ही आलो बालाजी मंदिर दर्शनासाठी. आतमध्ये आता जाणार आहे. ते कसं आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला दर्शन घ्यायला भेटणार नाही. जेवढा शक्य आहे तेवढा मी दाखवायचा प्रयत्न करेन तुम्हाला. आता आम्ही मंदिरात जाऊ दर्शनासाठी. आतमध्ये तर कॅमेरा अलाउड नाही आहे, पण जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवायचा प्रयत्न करेन मी. त्यावेळी पण चालत घरी गेली सगळे. एकदम शांतता आणि एकदम मस्त फ्रेश. वरती पण व्ह्यू बघा कसं.
इथं जेवणाचं आहे. इथे महाप्रसाद सगळा चालू असते. आम्ही सगळी निघालो महाप्रसाद घेण्यासाठी. कुपन असतं तिथं, कुपन नाही देतात महाप्रसाद.
जाम दोघांचा कजन तुमचा गरम पण अख्खा दिवस सोन्या तो सुरा काटा मला काटाला येते. मी लक्ष दे त्यांची काची मी बस टीव्ही बघ. त्याची काची बघा तुम्ही माणूस असते सगळं आपण सोन्या देतात.
आई आमच्या आल्या ना फिरायला फर्स्ट टाइम. हा तिरुपतीचा तिरुपतीचा मुख्य द्वार आहे. इकडनं लाईन आहे आणि आम्ही इकडनं आलो. हा तिरुपतीचा मुख्य द्वार आहे आणि आम्हाला आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, ह्याच मुलं मोबाईल घेऊन गेलेले नाही. लाईन सगळ्यांची चप्पल घ्यायला गर्दी झाली.
घरची बघतील म्हणून कृपाली.
आई मस्त चालले. आम्ही पोहोचलो आता लोणावळ्याला.
काय हा येईल ना मध्ये
एवढी गर्दी नाही, दहा मिनिटात पोहोचू एकविरेला लगेच.
पुढे पुढे. हा, अजून टाइम आहे दहा पाच पाच मिनिटांनी येईल तो.
आम्ही आता लोणावळ्याला पोहोचलो. आता आल्यावर जेवायला. पाऊस पण चालू झाले. इकडे बघा व्ह्यू कसा आहे, मस्त एकदम भारी. आणि इथं आम्ही जेवायला आलो जगद्गुरु प्युअर व्हेज मध्ये. पाऊस पण पडायला लागला ना. मस्त आहे हॉटेल. आलो आता रेस्टॉरंट मध्ये. आतमध्ये First floor.
मी नाही खाणार मला.
सगळी बसले जेवायला.
पैसे दे भाऊ.
दक्ष.
आईला रोटी, मला नको रोटी.
सगळे जेवण करायला बसले.
बाबू देख.
आम्ही आताच पोचलो फार्म हाऊसवर आणि गाडीतून उतरलो, सामान विमान काढला. इकडं मुलं माझे खेळतात. हा आहे स्विमिंग पूल. मस्त भरपूर मोठा आहे फार्म हाऊसचा. आतमध्ये पण गार्डन वगैरे आहे. इकडे पण गार्डन. इथे आम्हाला राहायला दिले, डबल आहे. ताई धावतात. ताई ही माझी सुजू खेळत सुजू. गाडी इथं पार्क करून ठेवले. मुलांना खेळायला पण एकदम बेस्ट, भारी. यावेळी ते एन्जॉयच करीत घेतले. भरपूर मोठा आहे. इकडे आहे स्विमिंग पूल. हा छोट्या मुलांसाठी आहे, तो मोठ्यांसाठी आहे. मस्त भारी. आणि बघा ना किती मोठी एरिया आहे ही. मुलांना तर खूप मजा आली. बाबूसा झुल्यावर बसले.
सुजू इथे इथे खाली ये.
हिला तर मज्जा झाली. हिला पण स्विमिंग पूल मध्ये उतरायचं आहे.
पकडून पकडून पकडून.
हॅलो.
काय मागवलं?
इथे आहे राहायसाठी दोन बेडरूम आहेत, खाली हॉल, किचन.
बारका टोप ना त्याच्यात ना शीतल, बारका टोप ना त्याच्यात दूध ठेवू.
इथे जेवायला बनवायचा.
सुरी बाई त्याच्यात.
इकडे बाथरूम पण आहे. वरती वरती दोन बेडरूम आहेत. हा एक बेडरूम, या बेडरूमचा टॉयलेट या साईडला आहे आणि हा बेडरूम एक, याचा टॉयलेट इकडे आहे आणि गॅलरी. इकडे मुलं खेळतात. भरपूर मोठा आहे हे. सुजू, सुजू, ही बघा सुजू मला बघते. ही गवसते मला. कुठे नेते, कुठे न्यायच्या? ए सुजू, कम कम सुजू, कम कम कम. बाबू आले तिला घ्यायला, ती मला बघते. आली आतमध्ये, आता मला बघत येईल. बघा एक मिनिट, मी आवाज देते तिला. सुजू, हे सुजू, सुजू, ही बघा आली मला बघ. आता जेवण बनवून घेते, कारण की इथे उशिराच पोचलो. तर आता ताईचं आम्ही सगळे एकत्र जेवण बनवून घेते, कारण की आज दर्शनासाठी जायला तर भेटणार नाही वरती. कारण मंदिर आम्ही पोचेपर्यंत मंदिर तर बंद होईल. तर तुम्ही उद्या एकवीरा आईचे दर्शनाचा ब्लॉग बघायला विसरू नका. उद्याचा ब्लॉग नक्की बघा. जर आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय.